मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी, ई पीक पाहणीची अट आता रद्द करण्यात आलेली आहे. तर सर्व शेतकऱ्यांसाठी बांधवांसाठी खुशखबर आहे. तर या दिवशी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 10,000 रुपये जे काही जमा होणार आहेत ते कोणत्या तारखेला व किती तारखेला जमा होतील 10,000 रक्कम, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत चला तर मग व्हिडिओ सुरू करू. चला, सर्वात अगोदर तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. या इथं आल्यानंतर तुम्हाला 10 डॉट याच्यावरती क्लिक करायचं आहे किंवा पोर्टलच्या लिंक, याची लिंकसुद्धा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. जर तुम्ही त्याच्यात क्लिक केलं तर या पोर्टलवर तुम्हाला डायरेक्ट लॉग इन केलं जाईल. सर, 2023 हंगामासाठी कापूस व सोयाबीन या उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मिळण्याबाबत ही आहे. 5,000 रुपये हेक्टरी सोयाबीन आणि 5,000 रुपये हेक्टरी कापूस असे मिळून 10,000 रुपये सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. जर तुमचे 2 हेक्टर असेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात 10,000 रक्कम ही DBTच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की याचे जे काही पैसे कोणत्या खात्यात जमा होतील, तर घाबरण्याचे काही कारण नाही. ज्या बँक खात्याला तुमचे आधार लिंक आहे त्याच खात्यामध्ये तुम्हाला DBTच्या माध्यमातून सर्व रक्कम जमा होणार आहेत. आणि त्याचप्रमाणे पीक विमा वाटप सर्व शेतकरी बांधवांचा सुरू झालेला आहे. जर तुम्हाला पीक विम्याची रक्कम बँक खात्यामध्ये झालेली नसेल तर तुमचं एक काम करणं आवश्यक आहे. ही जर 10,000 रक्कम आहे, एक फॉर्म भरून तुम्हाला द्यायचा आहे कृषी सहाय्यकाकडे किंवा तुम्हाला तरच तुम्हाला या 5 ते 10,000 रुपयाची रक्कम आहे ती मिळणार आहे. जर ज्या शेतकऱ्याने पीक विमा भरलेला आहे 23-24चा पेरणी, ज्यांनी शेतकऱ्यांची पेर चढवली नाही किंवा ई पीक पाहणी केली नाही 2024साठी, अशा पीक विमा अतिवृष्टी गारपीट काहीही भरपाई मिळणार नाही. तर सर्व शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी करून घ्या. आणि त्यानंतर जर याच पोर्टलवरती आल्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन देतील, लॉग इन आणि डिस्ट्रीब्युशन स्टेटस. तर ज्या बँक खात्यात पैसे जमा झाले त्या अशा शेतकरी, त्यानंतर तुम्हाला इथे दोन ऑप्शन दिसतील, लॉग इन आणि स्टेटस. याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला तुमचे आधार, ज्या बँकेत तुमचे पैसे जमा होणार आहेत त्याच बँकेच तुम्हाला इथे अकाउंट दिसणार आहे. तर दोन पर्याय करायचे, ते म्हणजे आधार क्रमांक टाकायचा आहे आणि कॅप्चा कोडसुद्धा टाकायचा आहे आणि गेट आधार OTP. जर तुमच्या आधार नंबरला मोबाईल नंबर लिंक असेल तर तुम्हाला तो लिंक असलेल्या नंबरवर तुम्हाला OTP पाठवला जाणार आहे आणि ते तुम्हाला स्टेटस नंतर तुम्हाला दिसणार आहे. आणि कोणत्या खात्यामध्ये तुम्हाला याची रक्कम मिळणार आहे. जर PM किसान योजनेचा हप्ता किंवा नमो शेतकरीसुद्धा हप्ता जमा होत नसेल तर तुमच्या खात्याला आधार लिंक करणे अत्यावश्यक आहे. आणि जे काही या 5,000 10,000 रुपयाचे सोयाबीन आणि कापूस अनुदान आहे, हेक्टरी जे काही 5,000 रुपयांना अनुदान आहे, दोन पिकं असतील किंवा 10,000 रुपये जमा होणार आहेत किंवा तुम्हाला हे सोयाबीन असेल तर 5,000 रुपयाचे जे अनुदान आहे तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. जर तुम्हाला काही असेच अपडेटसाठी किंवा अडचण असेल, काही फॉर्म असेल, कुठे मिळेल, काय मिळेल, कुठे द्यायचं आहे, संपूर्ण माहिती आपल्याला या चॅनलवर भेटेल. तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.